चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता 30 नोव्हेंबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहेत या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता 30 नोव्हेंबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहेत या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. पण इथं प्रश्न उद्भवलाय की अखेर 30 नोव्हेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कशा पद्धतीनं राहू शकतात या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. जर आपल्या सर्वांना सुद्धा या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तरच या व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा लाईक. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी या ठिकाणी जरूर एकदा करा या व्हिडिओला शेअर. आणि जर आत्तापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी सातत्यानं पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता 30 नोव्हेंबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. पण इथून 30 नोव्हेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कशा पद्धतीनं राहू शकतात सोयाबीनचे बाजारभाव? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे या ठिकाणी जाणून घेऊयात आता अचूक व सविस्तर उत्तर.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही सुधारली व वधारली आहे. जर आपण सर्वांनी बघितलं तर दिवाळीनंतर सोयाबीनचा बाजारभाव हा बहुतांश बाजार समित्यांमध्ये 3900 ते 4200 रुपये प्रति क्विंटल या स्तरावरती स्थित होता. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनलाही सोयाबीनची दर पातळी आता 4100 ते 4500च्या दरम्यान दिसत आहे. जर इथून पुढचा आपण सर्वांनी विचार केला तर अमेरिकेतील जे काही करार व घटना आहेत याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचे बाजारभाव हे सुधारले आहेत. त्याच्यामुळे देशातील सोयाबीनचे बाजारभाव सुधारण्याची दाट शक्यता. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर मॉइश्चर आता नॉर्मल लेवलवरती आले. त्याचबरोबर सरकार, व्यापारी आणि ऑइल मिल यांच्यामध्ये आता सोयाबीन खरेदीसाठी झुंबड उडणार आहे. शिवाय यंदाच्या वर्षी सोयाबीनच्या उत्पादनात प्रचंड घट आहे. या सर्वांमुळे मागणी व पुरवठ्यात इथून 30 तारखेपर्यंत 100% गॅप दिसणार आहे. आणि हा जो गॅप असणार आहे हा गॅप सोयाबीनच्या बाजारभावाला 100% तेजी प्रदान करणार आहे. याच्यामुळे सोयाबीनची दर पातळी ही कमीत कमी 200 ते 300 रुपयांनी वधारणार आहे आणि जो सोयाबीनचा बाजारभाव असणार आहे तो 4300 ते 4700च्या दरम्यान आपल्याला 30 तारखेपर्यंत दिसू शकतो. मग अशा परिस्थितीत आपण सोयाबीनची विक्री कधी करायला पाहिजे? कारण ज्या कास्तकार बांधवांना पैशाची आवश्यकता आहे, ज्यांना खुल्या बाजारात सोयाबीन विकायचे, त्यांच्यासाठी सोयाबीन विकण्याची योग्य वेळ कोणती, चला समजावून सांगतो. तर बघा मित्रांनो, जर आपल्याला सोयाबीन विकायचं असेल तर या ठिकाणी 4500च्या वर भाव गेला आणि दर पातळी 4600 47 रुपयाच्या आसपास आली तर तिथं आपण 50% सोयाबीन विक्री करू शकतात. आणि त्यानंतर सोयाबीनचा बाजारभाव 5000 5100 जाण्याची वाट बघा. तिथं जर आपण उर्वरित 50% सोयाबीन विकले तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार 100% खूप खूप फायदा. पण एवढं खरं आहे की इथून 30 तारखेपर्यंत मात्र देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% वाढणारच आहे. त्याच्यामुळं पहिला सल्ला की सरकारलाच हमी भाव सोयाबीन विक्री करा. शक्य नसेल तरच मग 4600 4700 वरती 50% व 5000 ते 5100 वर दुसरे 50% विकू शकता. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ ज्यात आपण बघितलं की 30 तारखेपर्यंत देशात सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार. तर भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त का सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करावं. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.